तर जय महाराष्ट्र मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मिनी ब्लॉगमध्ये बघितल्याप्रमाणे फायनली तुमचा भाऊ आलेला आहे छत्रपती संभाजीनगरला. आणि येऊन मी थोडा वेळ झोपलो होतो, कारण बसमध्ये खूप दमलो होतो, त्यामुळं प्रवाशांनी दमल्यामुळे मी झोपलो होतो येऊन. आणि आत्ता सकाळ झालेली आणि सकाळी उठल्यानंतर जरा बाहेर गेलतो, काम होतं. समजने वाले को इशारा काफी, काम होतं जरा.
समझने वाले को इशारा काफी. हाँ.
तर चला, मी सुद्धा आंघोळ बिंघोळ करतो आणि बघू आज आपला फुल डे कसा जातो इथं. तर मित्रांनो, फायनली मी आंघोळ बिंघोळ करून आलेलो आहे आणि हा आपल्या मामाचा छोटा मुलगा, याचाच कार्यक्रम आहे आज. म्हणजे याचं ते देवाची केस विस असतात जावळ, ते काढायचं आहे. आणि हा आपल्या मामाचा मोठा मुलगा ज्ञानू, ज्ञानू. आणि हा आपल्या एकदम सगळ्यात छोट्या मावशीचा मोठा मुलगा विकी आणि हा आपला भाऊ करण आणि अजून बाकीची पण फॅमिली, तर लवकरच तुम्हाला भेटवतो. आणि थांबा.
आपलं ना देवा धर्माचं.
ही आपल्या मम्मीची किती नंबरची बहीण तू?
तिसऱ्या.
चौथी असं.
वाह, क्या सीन है!
चौथी, चौथी बहीण. आणि ही तू किती नंबरची? हा?
पाच नंबर.
पाचव्या नंबरची बहीण. या दोन माझ्या मावशी आहेत आणि हे आपले आजोबा आणि हे आपली आजी आणि हा मावशीचा मुलगा आणि ही आपल्या मावशीची मुलगी.
माझे आजोबा.
आणि
अजून बाकीचे तुम्हाला दाखवतो, तर चला तुम्ही बघत राहा. तर ह्या आमच्या मामी, ह्या पण म्हणजे चांगल्या आम्हाला सपोर्ट करतात आमच्या. आणि आज त्यांचाच कार्यक्रम, त्यांच्याच मुलाचा कार्यक्रम आहे. तर चला, मी अजून बाकीच्यांना पण भेटवतो तुम्हाला, तुम्ही बघत राहा. मित्रांनो, खूप दिवसानंतर गावाला आल्यामुळं आज आईस्क्रीम दिसली असली गावाकडची, खूप दिवसानंतर खातोय. तुम्ही पण खाल्ले असून तुमच्या लहानपणी, कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून पण गावाला भेटते, आमच्या तर गावाला भेटते अजूनसुद्धा. तर चला, मी आईस्क्रीम एन्जॉय करतो, तुम्ही आपला बघत राहा ब्लॉग. तर फायनली मित्रांनो, आत्ता आम्ही चाललो आहे महांगीर बाबाच्या मंदिरामध्ये. छत्रपती संभाजीनगरचं म्हणजे फेमस असं मंदिर आहे, तिथंच आमचा कार्यक्रम आहे आज. आणि तुम्ही बघू शकताय, हा आपला मामा इकडे असं उन्हात उन्हात ते जरा दिसतंय. हा आपला मामा आणि याच्याच मुलाचा कार्यक्रम आहे. तर हा तयार झालाय बघा आणि मला काहीच नाही, जाऊ द्या.
हाय हाय हाय, कपडे आहे.
हाय हाय. आणि मामी पण तयार झालेत, तुम्ही बघू शकताय.
हाय का? तर चला बघू आता पुढं अजून काय काय कार्यक्रम आहे, तुम्ही बघत राहा. तर मित्रांनो, ही माझी सगळ्यात छोटी मावशी, खूप सगळ्यात छोटी मावशी, माझ्या मम्मीची सगळ्यात छोटी बहीण. हिला दाखवायचं राहिलं. अजून एक बहीण आहे पण ती आली नाही, सगळ्यात मोठी बहीण. तर जाऊ द्या. आणि हे सगळ्यात छोटं त्यांचं मावशीचा सगळ्यात छोटा मुलगा. तर चला तुम्ही बघत राहा.
तर मित्रांनो, काल खूप दमल्यामुळं मी आपला ब्लॉगचा एंड करू शकलो नाही आणि आज मी आलतो आपल्या आजी आजोबांच्या घरी. तर आता चाललोय परत मावशीच्या घरी. तर आत्ता चाललोय मावशीच्या घरी. तर चला, तुम्ही बघत राहा. तर फायनली मित्रांनो, मी आलेलो आहे आपल्या मावशीच्या घरी आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आपले ब्लॉग कसे वाटतात कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला, बाय.